निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी.
स्वामीमय सुप्रभात मंडळी, मी निधी, आपल्या Passionate Needhi या चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. तर मंडळी, सकाळ झालेली आहे, मस्त छान असा रविवार आहे आणि रविवारचं छान असं मी मस्त माझ्या बागेमध्ये उभी आहे. तर बागेमध्ये आलं ना की खूप छान वाटतं. तर आज मी थोडंसं लवकर उठलेली आहे, कारण का रविवारी असतं माझं स्वयंपाकघराचं जी पण काही क्लिनिंग करायचं आहे, तर त्याच्यामुळे मी सकाळी लवकर उठते. मग लवकर कामं आवरली की मग दुपारी थोडीशी विश्रांती घेते. तर अशा प्रकारे बागेमध्ये छान अशी हिरवळ बघितली ना की मन अगदी सुखावतं, मनाला खूप छान वाटतं. तर असा माझा छान असा दिवस सुरू झालेला आहे. इथेच बसून मी माझे मन शांत करते. मस्त एक आपण म्हणतो ना, आपल्या मनालासुद्धा त्या हिरवीगार झाडांमुळे असं टवटवीतपणा येतो, मन असं फ्रेश होतं आणि कोणतीही कामं करण्यासाठी ना एक नवीन उमेद येते. तर नेहमी ना आपल्याला खूप असं मरगळल्यासारखं वाटलं ना की नेहमी हिरवळीच्या जवळ जाऊन बसायचं किंवा ते न्याहाळायचं की आपले डोळेसुद्धा सुखावतात, आपलं मनसुद्धा सुखावतं आणि आपणसुद्धा खूप ताजेतवाने आणि टवटवीत होतो. तर अशा प्रकारे माझ्याकडे एकदम आवडीची अशी जागा आहे, ती म्हणजे माझ्या बेडरूमच्या गॅलरीमधली ही बाग. तर चला मंडळी, आता आपण महत्त्वाच्या विषयाकडे वळूया. ते म्हणजे मी माझं स्वयंपाकघर कसं स्वच्छ करते याचा व्हिडिओ मी आधीच अपलोड केलेला आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे की आज मी सकाळीच क्लिनिंग केलेलं आहे. तर त्याच्यानंतर ना मला थोडंसं माझ्या किचनचं मेकओव्हर करायचं होतं, जो पण काही काउंटर टॉप आहे आणि खूप छान असं डेकोरेटिव्ह बनाय बनवायचं होतं. तर त्याच्यामुळे ना मी कसं कसं माझं किचन डेकोरेट केलेलं आहे आणि ॲमेझॉनवरून मी ना काही प्रोडक्ट्स मागवलेले आहेत, तर त्याचासुद्धा इथे मी रिव्ह्यू तुम्हाला देणार आहे. तर आता इथे सर्वप्रथम मी हे घेतलेलं आहे ना, कप हँग करण्यासाठी ना हे हुक्स येतात. हे ना खूप स्टेडी आणि खूप छान येतात. चिमट्याचा चिमटा कसा असतो ना त्याच्याप्रमाणे हे हुक्स येतात. तर असे ना एका ऑर्डरमध्ये मला दोन हुक्स मिळालेले आहेत आणि त्या प्रत्येक एकला ना सहा आपण कप अडकवू शकतो असे हुक्स आहेत. तर आणि त्याला ना असं छान असं इकडे होल केलेलं आहे आणि तिथे आपण स्क्रू अडकवायचा आहे. तुम्हाला मी प्रात्यक्षिक दाखवते. तर आपलं असं वरचं कोणतंही कॅबिनेट असेल ना तर त्या कॅबिनेटला हे अडकवायचं, म्हणजे आपलं जे हँगिंग कॅबिनेट आहे ना त्याच्या खालची जागा तर आपली वेस्ट जाते, तर तिथे आपण हे कप अडकवू शकतो.
तर असे मी हे दोन मागवलेले आहेत. हे सिंगलसुद्धा मिळतं आणि त्याच्याबरोबर ना दोन हुक्ससुद्धा येतात. तर हे बघा, हे असे हुक्स असतात. तर ते आपण अडकवले ना की जे आपण हँगर्स जे कपाचे आहेत ते अडकवले की हलत नाहीत. त्याला असा बघा स्क्रू येतो आणि इथे हा जो स्क्रू आहे तो अधेसिव्ह स्क्रू आहे, कुठेही आपल्याला ड्रिल करायचं नाही आहे. तर हे बघा, इथे असं छान वरचं जे आपण कवर काढलं ना की आपण छान अडकवू शकतो. इथे तुम्हाला दाखवलं, इथे मी हे असं अधेसिव्ह हुक आहे तो चिकटवलेला आहे आणि त्या होलमधून तो स्क्रू असा फिरवलेला आहे आणि छानपैकी हे हुक इथे अडकवलेले आहेत आणि मस्त आपली जागासुद्धा सेव्ह होते. कुठेही ओट्यावर किंवा ट्रॉलीमध्ये ते कप ठेवण्यापेक्षा ना मस्त असं अंडर शेल्फ म्हणतो ना तसं अंडर शेल्फ हे दोन हुक्स आहेत आणि छान आपली जागा सेव्ह होते. तर अशा प्रकारे इथे मी दोन हुक्स लावलेले आहेत आणि हे अगदी लावून झाल्यानंतर एक दहा मिनिटांनी आपण ह्याच्यामध्ये कप्स अडकवायचे, कारण हुक्स अधेसिव्ह आहेत तर कधीही पटकन त्याच्यावर आपण भार द्यायचा नाही आहे, व्यवस्थित त्याला चिकटवायला म्हणजे चिकटायला वेळ द्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर आता मी इथे हे कप मांडते आहे. तर हे खरे तर सहा हुक्स आहेत, पण मला वाटत नाही की अगदी ना जवळजवळ हे कप्स लावता येत नाही. फार फार तर चार किंवा पाचच कप्स आपण ह्याच्यामध्ये अडकवू शकतो, कारण जेव्हा आपण कप काढायला जाऊ ना तेव्हा एकात एक अडकून कदाचित आपल्या हातून सटकून तो खाली फुटण्याचे चान्सेस आहेत. तर हे जे मी सहा इथे अडकवलेत, जबरदस्ती अडकवलेत, पण अगदी जवळजवळ आणि चिकटून हे कप इथे अडकवलेले आहेत. ते पण कपाची साईज खूप छोटी असल्यामुळे ते सहा सहा पण नाही मला वाटतं, हां इथे पाच मी अडकवलेले आहेत. आणि बघा असे मोठे कप असतील ना तर चारच कप इथे अडकवू शकतो, कारण त्या हुक्समधली जी गॅप आहे ना ती फार कमी आहे, पण तरीसुद्धा खूप छान आहेत. त्याच्यानंतर मी हे मागवलेलं आहे चमचा, काटा आणि छुरी असं, तर खूप असं छान आहे. आपण ह्याच्यामध्ये आपले छोटे चमचे, त्याच्यानंतर जे पण काटा छुरी असते म्हणजे आपण ब्रेड बटर जाम वगैरे लावतो ते, त्याच्यानंतर आपलं सोलणं असतं म्हणजे बटाटा सोलण्याचं आणि लाटणं, गावी म्हणजे पक्कड, त्याच्यानंतर आपले जे मोठे मोठे कालते असतात, डाव असतं, पळी असते. तर असे मी तीन इथे भाग केलेले आहेत की मस्त म्हणजे आपल्याला पटकन काही घ्यायचं असेल ना तर असं सॅग्रिगेट करून ठेवलं ना तर आपल्याला पटकन हाताशी येतं, आपल्याला जर जे काही पाहिजे असेल तर. इथे माझं एक कॅबिनेट आहे, त्याच्यावरती मी हे ठेवलेलं आहे जेणेकरून मला पटकन हाताळायला सोपं जाईल. आणि त्याच्यावर जे आपण काढलेलं आहे ना चित्र ते पण इतकं सुंदर आहे ना. त्याच्यानंतर मी इथे घेतलेलं आहे, हे खूप जुनं आहे माझं, तर हे असं प्लॅस्टिकचं आहे, त्याच्यामध्ये आपण सहा ग्लासेस अडकवू शकतो, उलटे म्हणजे पालथे घालू शकतो. तर त्याच्यानंतर इथे मी घेतलेलं आहे अंडर शेल्फ कॅबिनेट. तर हे ना आपण बऱ्याच ठिकाणी वापरू शकतो. हे तर खरं मी घेतलेलं आपला जो आपण पोळ्या करतो तर त्या पोळ्यांचा डबा, आपलं काम झालं, पोळ्या खाऊन झाल्या आणि थोड्याशा उरल्या असतील ना तर आपण त्या तो डबा आहे ना तो या अंडर शेल्फमध्ये ठेवू शकतो.
जेणेकरून आपल्याला जेव्हा पाहिजे असेल जेवताना तेव्हा तो अंडर शेल्फचा आपण मधून तो पोळ्यांचा डबा काढून खायला घेऊ शकतो. किंवा आपल्याला असे जर कप ठेवायचे असतील तर हे ना आपण मल्टी यूज करू शकतो, आपल्याला जशी गरज असेल किचनमध्ये या अंडर शेल्फची. कारण ना असं काही ऑर्गनायझर आपण काउंटर टॉपवर ठेवलं ना तर जेव्हा आपल्याला तो ओटा क्लीन करायचा असेल ना तेव्हा प्रत्येक वेळी ते इकडे तिकडे सरकवावं लागतं किंवा उचलावं लागतं आणि त्याच्यानंतरच आपण तो ओटा क्लीन करत असतो. तर अशा वेळी ना अंडर शेल्फ एखादा ऑर्गनायझर असं मिळालं ना तर फारच छान, आपल्याला काही उचलपाचल करावी लागत नाही. आणि इथे आपण आपल्याला जसं वाटेल, आपल्याला जशी नीड असेल ते आपण ठेवू शकतो. तर इथे आपण चपाती बनवण्यासाठी जे पीठ लागतं ना तर त्याचा डबासुद्धा इथे आपण ठेवू शकतो. तर इथे मी तुम्हाला दाखवते की आपण या शेल्फमध्ये काय काय ठेवू शकतो. तर हा आहे माझा पोळ्यांचा डबा आणि तो इतका मोठा आहे की या शेल्फमध्ये हा डबा बसत नाही आहे. तर त्याच्यामुळे ना आपण हे अंडर शेल्फचा ऑर्गनायझर मागवण्याआधी त्याची साईज व्यवस्थित बघायची आहे. खरं तर मी हा पोळ्यांचा डबा ठेवण्यासाठी घेतलेलं, पण ते त्याच्यात काही बसत नाही. मग आता मी तिकडे दुसरं काहीतरी ठेवेन. तर आता तेच मी विचार करते की आता ह्याच्या खाली म्हणजे अंडर शेल्फच्या ऑर्गनायझरमध्ये मी नक्की काय ठेवायचं आहे. तर आता सध्या तरी मी पोळ्यांसाठी लागणारं जे पीठ असतं ते मी एका डब्यातच काढून ठेवते. त्यानंतर मी आता मागवलेले आहेत हे ना अधेसिव्ह हुक आहेत, जे मी अमेझॉनवरूनच मागवलेले आहेत. हे इतके मस्त पडतात ना की कुठेही काही आपल्याला अडकवायचं असेल ना तर हे अधेसिव्ह हुक लावायचे, कुठेही आपल्याला ड्रिल करायची गरज नाही किंवा आपल्याकडे ड्रिल मशीन नसेल किंवा आपल्याला ड्रिल करता येत नसेल तर कोणत्याही आपल्या सुताराला आपल्याला एवढूशा कामासाठी बोलवावं लागत नाही. तर इथे मी ना माझ्याकडे एक कॅबिनेट हँगिंग होतं तर तिथे मी हे अधेसिव्ह हुक अडकवलेलं आहे. आणि जे पण काही आपले गरम भांडे ठेवण्यासाठी जे गाडे लागतात ना ते मी इथे अडकवलेले आहेत, जेणेकरून ते हँडी होतं. आपल्याला पटकन एखादं गरम भांडं ओट्यावर ठेवायचं असेल तर ते आपण घेऊ शकतो आणि त्याच्यावर ठेवू शकतो. त्याच्यानंतर किचनमध्येच माझं कॅलेंडर असतं, तर हे कॅलेंडरसाठी सुद्धा मी ते हा अधेसिव्ह हुक अडकवलेला आहे. त्यानंतर मी ॲमेझॉनवरून मागवलेलं आहे असं एक छान असं मस्त असं ईट असं लिहिलेलं आहे आणि छोटे छोटे स्पून्स आहेत, त्याच्यावर पण थँकफुल, ग्रेटफुल असं खूप काही छान लिहिलेलं आहे. तर हे बघा, ग्रेटफुल लिह-, लिहिलेलं आहे, ब्लेस्ड लिहिलेलं आहे, नंतर ई ए टी असं छान असं इथे सिंगल सिंगल अल्फाबेट्सचं एक डिझायनर आपण म्हणतो ना पॅड तसं आहे. त्याच्यानंतर खाली जो एक स्पून आहे तिथे लिहिलेलं आहे ग्रेटफुल. तर हे ना आपली एखादी रिकामी भिंत असेल ना तर ती एक छान डेकोरेट करण्यासाठी हे जे शोपीस आहे ते खूप छान वाटतं. त्याच्यानंतर the secret ingredient is love is always love. तर असं ना बॉटलच्या शेपमध्ये हे आपलं एम डी एफ वूड असतं ना त्याच मटेरियलमध्ये आहे. छान असं त्याला जूटची जी रोप आहे ती लावलेली आहे आणि छान असं छोटंसं फूल लावलेलं आहे. त्याच्यानंतर मी घेतलेलं आहे our kitchen rules. तर ते सुद्धा जिथे एंट्रन्स आहे ना तिथे मी हे लावलेलं आहे. आणि हे किचन रूल्स इतके सुंदर आहेत ना की if you empty it fill it, if you dirty it clean it, if you open it close it.
आणि त्याच्यानंतर आहे if you spill it wipe it. आणि त्याच्यानंतर इथे सुंदर असं मला मिळालेलं आहे अन्न हे पूर्ण ब्रह्म. इथे एक स्टँड आहे आणि असं केळीचं पान आहे आणि त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे अन्न हे पूर्ण ब्रह्म. तर हे मी कुठे कुठे आणि कसं मागवलेलं आहे ना त्याच्या सगळ्या लिंक्स किंवा त्याचे जे पण काही रेफरन्सेस आहेत ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहेन. तर तुम्हाला पण जर हे मागवायचं असेल तर तुम्ही मागवू शकता. तर इथे मी कुठेही हा प्रमोटेड व्हिडिओ नाही आहे, हे मी सगळं स्वतःच्या पैशाने खरेदी केलेलं आहे आणि खूप दिवस मला असं छान माझं किचन डेकोरेट करायचं होतं. तर त्याच्यानंतर हा मी एक असा छोटासा स्टँड मागवलेला आहे आणि खाली आहे ना ग्लासची प्लेट आहे, जेणेकरून आपल्याला जर काही डब्बे वगैरे ठेवायचे असतील, अगदी छोटा आणि छान आहे बघा, खूप छान पॅकिंग आलेलं आहे. तर अशी ही खाली ग्लास ठेवायची, मी खाली ठेवली आहे, आपण वरतीसुद्धा ठेवू शकतो. तर असा हा छानसा स्टँड. त्याच्यानंतर हे तीन डबे मागवलेले आहेत मी टी, शुगर आणि कॉफीसाठी. हे ना व्हाईट कलरमध्ये सुद्धा येतात, पण मी ब्लॅक कलर मागवलेला आहे कारण माझं किचनचं कॉम्बिनेशन तसं आहे, व्हाईट अँड ब्लॅक. तर व्हाईट स्टँड होता तर त्याला शोभेसं असं म्हणून मी ब्लॅक डबे मागवलेले आहेत आणि छान एअरटाईट आहेत. तर याच्यामध्ये आपण छानपैकी टी, शुगर आणि कॉफी, तर इथे आता मी साखर भरून ठेवते. तर इतकं सुंदर आहे ना खरं तर याच्यामध्ये मला वाटतं की एक सात आठ दिवसांची साखर पुरते, पण ना आपलं आणि स्टँडवर पण ते अगदी व्यवस्थित डबे व्यवस्थित पुरले जातात. तर अशा प्रकारे मी आता या नवीन डब्यामध्ये शुगर फिल केलेली आहे आणि ना आपल्याला बघावं लागत नाही कोणत्या डब्यात काय आहे, कारण ऑलरेडी बाहेर लिहिलेलं आहे की या डब्यामध्ये शुगर आहे, या डब्यामध्ये टी पावडर आहे आणि या डब्यामध्ये कॉफी पावडर आहे. तर अशा प्रकारे इथे माझा शुगरचा जो डबा होता तो फिल झालेला आहे आणि तो अशा प्रकारे ना आपण लावायचा जेणेकरून तो एअरटाईट होतो. आणि त्याच्यानंतर कॉफी, तर कॉफी ना मी सहसा कॉफी पावडर डायरेक्टली भरत नाही, तर कॉफीचे असे छान छान टू टू रुपीजचे ब्रूचे पाउचेस येतात, नेस्कॅफेचे सुद्धा पाउचेस येतात. मी ब्रू कॉफी पिते. पहिले ना वन रुपीजमध्ये यायचे, आता टू रुपीजमध्ये येतात. तर मला दिवसाला जर कॉफी करायची असेल तर एक पाऊच फोडायचा आणि कॉफी बनवायची, छान होते, कुठेही कॉफी खराब होत नाही, कारण प्रत्येक वेळी तो डबे उघडून आहे ना कॉफी पावडर चिकट होते. तर हे मस्त सोल्युशन आहे, त्यामुळे मी नेहमी पाउचेसच प्रेफर करते. आणि त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये आता मी टी पावडर भरलेली आहे, सोसायटी टी. तर हे लावताना नीट बघा, मी व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे की असं आधी लावून घ्यायचं आणि त्याच्यानंतर जे हँडल आहे ना ते जोरात प्रेस केलं ना की तो डबा एअरटाईट बंद होतो. तर असे मी तीन हे डबे घेतलेले आहेत आणि मस्त या रॅकवर ना ठेवलेले आहेत. थोडंसं ना रॅकची जी लांबी आहे ना ती कमी पडलेली आहे इथे. त्याच्यानंतर इथे मी मागवलेली आहे बॅगसाठी, म्हणजे आपल्या ज्या पण काही पिशव्या उरतात ना तर आपण इथे कुठेतरी कोंबून ठेवतो, तर त्याच्यासाठी हा मस्त ऑप्शन आहे. तर याच्यामध्ये ना दोन राऊंड दिले आहेत बघा, म्हणजे होल्स दिले आहेत. तर आपण जेव्हा त्याच्यामध्ये कॅरी बॅग्स ठेवू ना तर त्याच्यातून आपण त्या होल्समधून काढून घ्यायच्या.
तर हे बघा, इथे माझ्याकडे एक कॅबिनेट आहे, त्याच्यावर मी हे अडकवलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये ज्या पण पिशव्या आहेत ना त्या मी याच्यामध्ये जमा केलेल्या आहेत. आणि इथे जे फ्रंटला जे होल आहे ना तर त्याच्यातून अशी आपल्याला लागेल तशी पिशवी आपण काढून घ्यायची. तर इथून समोरून पण काढू शकतो किंवा आपल्याला जर खालून एखादी पिशवी काढायची असेल तर खालीसुद्धा एक होल आहे, तिथूनसुद्धा काढून घेऊ शकतो. त्याच्यानंतर एक कोट घेतलेला आहे. तर इथे ना गॅसच्या वरती हा माझा वॉलपेपर नाही आहे खरं तर, मी टाईल्स लावलेली आहे. तर या टाईल्सवर छान असं memories and meals are made here आणि असं छान असं ते इथे चिकटवलेलं आहे. तर इतकं सुंदर वाटतं की नाही, मी जेव्हा पूर्ण व्हिडिओच्या शेवटी या पूर्ण किचनचा मी तुम्हाला लुक दाखवेन. तर हे बघा, हे मी तुम्हाला काढून दाखवते की जरी आपल्याला हे नंतर काढायचं असेल ना तर त्यांचं कोणताही डाग किंवा निशाण आहे ना ते टाईल्सवर पडत नाहीत. अगदी क्लीन आपण हे काढू शकतो जेव्हा आपल्याला या डिझाईनचा कंटाळा येईल. त्याच्यानंतर ना हे असं पितळेच्या म्हणजे हे मला वाटतं कोटिंग आहे गोल्डन. तर असा छोटासा स्टँड घेतलेला आहे आणि हे छोटंसं घड्याळ की किचनमध्ये आपल्याला जर टाईम बघायचा असेल ना तर प्रत्येक वेळी हॉलमध्ये किंवा बेडरूममध्ये जावं लागतं, किती वाजले किती वाजले. तर म्हटलं आता किचनमध्ये जागा पण थोडीशी आहे, त्याच्यामुळे मी असं छोटंसं स्क्वेअर असं हे वॉच घेतलेलं आहे, जेणेकरून आहे ना आपल्याला कळेल की किती वाजले, मग त्याच्याप्रमाणे पटापट आवरून आपण पुढच्या गोष्टी करू शकतो. तर आता तीन वाजलेले आहेत. हे दुपारचं माझं सगळं डेकोरेशन चालू आहे, कारण दुपारी थोडा वेळ असतो. तर इथे मी अन्न हे पूर्ण ब्रह्म लावलेलं आहे, इथे स्टँड ठेवलेलं आहे आणि स्टँडवर ते घड्याळ ठेवलेलं आहे. तिथेच माझी अशी सेफ जागा आहे. तर इथे ना माझ्याकडे ही बॉटल होती, मी काहीतरी एकोणीस का वीस रुपयाला घेतलेली, गेले दोन तीन वर्ष ती अशीच पडलेली. तर त्याचं जे लीड होतं, झाकण होतं, ते मी टाकून दिलं आणि त्या बॉटलमध्ये मी असं पाणी भरलं आणि छान असं मनी प्लांट माझ्याकडे लावलेले होते. तर हे मनी प्लांट ना जी आपली प्लास्टिकची बॉटल असते ना त्याचं वरचं जे मी कापून टाकलेलं आणि त्याच्यामध्ये इतके दिवस लावत होते. तर मग मला आयडिया सुचली की चला ही काचेची बॉटल पडून आहे, तर मग मी ते जे पण काही मनी प्लांट्स लावले होते ते या काचेच्या बॉटलमध्ये शिफ्ट केले आणि ते इतके सुंदर दिसायला लागले ना आणि मस्त छान पाण्यामध्ये मनी प्लांट वाढतात, मातीमध्ये सुद्धा वाढतात. आणि असे हे मनी प्लांट आहे ना, हे शुभ झाड आहे, हे इंडोर प्लांट आहे, याला पोथोजसुद्धा म्हणतात. तर असं हे मनी प्लांटचं जे झाड आहे ते किचनमध्ये लावल्यामुळे ना किचनमध्ये एक पॉझिटिव्हिटी तयार होते, एक सकारात्मक ऊर्जा तयार होते आणि किचनमध्येही अशी ऊर्जा असणं फार महत्त्वाचं आहे. आणि ना किचनमध्ये एक ग्रीनरी ॲड करते आणि खूप छान वाटतं. तर अशी एक ग्रीनरी मलासुद्धा पाहिजे होती. मी खूप दिवसापासून माझी इच्छा होती की किचनमध्ये छान असं मनी प्लांट लावावं, तर मी त्या प्लॅस्टिकच्या बॉटलमध्ये लावलेलं. आणि मस्त इथे जो स्टँड आहे ना त्या स्टँडच्या इथे ना माझे हे तीन डबे पुरत नव्हते शुगर, टी आणि कॉफीचे, तर इथे वरती मी टी आणि शुगर आणि कॉफीचं डबा ठेवलेला आहे आणि खाली टीचा ठेवलेला आहे, कारण टी मला फार कमी लागते, कॉफीच मी पिते. तर मग त्याच्या बाजूला मी ही मनी प्लांटची बॉटल ठेवलेली आहे. तर त्याच्यामुळे ना त्याचा लुक बघा इतका सुंदर वाटतोय की नाही. तर आता या स्टँडमध्ये खाली एक उजव्या साईडला एक छोटीशी जागा दिसते, तर त्याचं मी काय केलेलं आहे तर ते सुद्धा तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये बघायला मिळेलच. तर आता इथे मी ॲमेझॉनवरून मागवलेली आहे, ती म्हणजे आर्टिफिशियल प्लांट्स असतात ना छोटे छोटे, ते मागवलेले आहेत. तर हे सुद्धा मी खूप दिवस झाले, एक महिना झाला हे मागवून. तर म्हटलं चला आता हे आपण इथे लावूयात. खरं तर मी बाहेर हॉलमध्ये शोकेसमध्ये लावणार होते, पण म्हटलं किचनमध्ये खूप छान वाटेल, इकडे जागासुद्धा रिकामी होती, तर त्याच्यामुळे मी एक जे आर्टिफिशियल प्लांट आहे ते इथे ठेवलं. आणि त्याच्यानंतर त्याच्या बाजूलाच एक माझा कॉर्नर बॉक्स आहे जिथे मी पाण्याच्या बॉटल्स ठेवते, तर त्याच्यावरची जी जागा होती ना ती रिकामी होती, तर मी तिथे एक ठेवलं. आणि इतकं छान वाटतंय की नाही, म्हणजे ग्रीनरी ॲड झाली, मस्त छान असा हिरवा रंग, काळा रंग, पांढरा रंग, असं सगळंच छान दिसायला लागलं. म्हणजे काही गोष्टी आपण ना किचनमध्ये ॲड केल्या ना की किचनसुद्धा खूप सुंदर दिसायला लागतं आणि अशा किचनमध्ये उभं राहून काम करायला ना फार मजा येते आणि महिलांचा जास्तीत जास्त वेळ हा किचनमध्येच जातो. तर आता तिथे मी तुम्हाला दाखवलं आहे की तिकडे एक छोटंसं होल आहे, तर तिथे ना खरं तर प्युरिफायर लावण्यासाठी म्हणून ते खोदून ठेवलेलं, कारण मग नंतर खोदाखोद नको, पण अजून तिथे मी प्युरिफायर लावलेलं नाही आहे. तर सध्या आता मी विचार करते की ते झाकण्यासाठी काय करायचं, बघूयात पुढे मला कधी काही सुचलं तर मी नक्कीच तुम्हाला व्हिडिओमध्ये शेअर करेन. तर अशा प्रकारे मस्त हा कॉर्नर माझा छान असा सजलेला आहे आणि खरंच मलाच खूप आवडलेला आहे. इतका सुंदर दिसतोय ना की जणू काही माझी दृष्ट लागू नये. तर इतक्या सिंपल गोष्टी ठेवलेल्या आहेत ना, हे अन्न हे पूर्ण ब्रह्म, तर त्याच्यामध्ये एकदम म्हणतो ना चकाचौंध ते लावल्यामुळे खूपच त्याला गेटअप आलेला आहे. आणि हे ना मी एक चॅनल आहे शीतल स्वामी सेवा म्हणून, तर त्यांच्याकडून हे मागवलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये आणखीन एक कलर मी इथे ॲड केलेला आहे. माझ्याकडे छान असं एकच असं हे ऑरेंज कलरचं बाऊल होतं, तर मी बदाम मी आणि किट्टू रोज खाते, तर त्याच्यामुळे म्हटलं चला ह्याच्या खाली त्या टेबलाच्या खाली छोटीशी जागा होती, तर त्याच्यामध्ये एक कलरसुद्धा ॲड होईल आणि एक बाजूलाच आपलं हे बदाम आहे ते भिजले पण जातील. तर त्याच्यामध्ये मी सहा बदाम असे पाण्यामध्ये भिजत घातलेले आहेत आणि बाहेरून ते बघायला पण इतके छान वाटत आहेत की नाही की त्या कलरमुळे सुद्धा एक शोभा वाढलेली आहे आणि त्या जागेचा उपयोगसुद्धा झालेला आहे. तर हा लुक आहे किचन डेकोरेट करण्यापूर्वीचा. तर हे किचन डेकोरेशन म्हणजेच मेकओव्हर तुम्हाला कसं वाटलं मंडळी, मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. हा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत काळजी घ्या, सेफ रहा अँड बाय बाय.